तो SaiRam भावांनो, आपण उठलोय साडेचार वाजता. आता आपली आंघोळ बिंघोळ करून सकाळ झालाय, तर आपण चहा बी पिणार आहे आणि निघणार आहे. आरती पण झाली, आता आपण तयार झालोय, बॅग बिग बांधून झाले आपले. तर आता आपण भेटूया पुढं. तर तुम्हाला दाखवतो आता रस्त्यावर कसं थंडी असते. आता मी तर फुल जॅकेट विकेट घातलाय, तुम्हाला दाखवेलच मी. तर भेटूया पुढं. मित्रांनो, हा बालू चव्हाण पहिले येऊन चाय बिस्किट घ्यायला लागलाय. बटर बटर नाही टोस्ट आहे. तर आता आपण चहा आणि टोस्ट पिऊन जाणार आहे. चलो SaiRam भावांनो, आता आपण निघालोय, साडेपाच वाजले. तर आपण पुढे जाणार. आता आपण सारले गावाला कुठेतरी होतो, त्याच्या पुढे अजून चाललोय. चला तुम्हाला दाखवतो, तुम्हाला झेंड्यावाला पळत चाललाय, त्यासाठी चालावं लागेल. चला भेटूया पुढं.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं
SaiRam भावांनो, तर आमचा फोकस लाईट आलाय, फ्लॅश मारायची गरज नाही. पार्टी पालखी आपली, आपण चालतोय.
शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला. एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया, मायेने चालत पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला.
तर भावांनो, आता आमचा नाश्ता बिष्टा करून झालाय. आता आम्ही चालतोय फक्त तीन जण. हे दोन जण मला साथीला भेटले. आता मी मगापासून एकटा होतो, मला साथीला दोन जण भेटले. तर आरामशी जायचंय. सतरा किलोमीटर तर चाललोय आपण, तर सात किलोमीटर अजून चालायचं आहे जेवणाच्या स्टॉपसाठी. तर तुम्हाला पुढे दाखवतो आता काय आहे ते सीन. तर चला भेटूया पुढे. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय जेवणाच्या स्टॉपला. दोन तास चाललोय, ओके पाय दुखायला लागले, चप्पल पण तुटले. तर हे इथून हा आमचा स्टॉपचा आहे बघा, मी चालतोय, माझी चप्पल तुटली आहे. आमचा आम्हाला माहीत पडतं की आमचा स्टॉप आलाय. चल दाखवते बघ, ह्यो आमचा स्टॉप एकदम गावात जंगला टाईपमध्ये आमचा आहे. तर नक्कीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला जेवण बिवण दाखवतो काय. चला भेटूया पुढे. मित्रांनो, आता जस्ट आम्ही इथं पोहोचलोय आणि आले आले हे बघा हे कसे लोक पसरले. हा तिकडे बसला असं काय करायला लागला काय माहिती. इकडे काय करतो रे बसून? हा काय करतो काय? काहीच नाही. तर आता जेवायचा टाईम आहे. आम्ही खूप लवकर आलोय, साडे अकरा वाजताच पोहोचलो आम्ही इथं. आता इथं साडेबारा एक वाजतात पोहोचायला. तर आता लवकर खाऊ आणि लवकर निघू आराम करून. हालत तर पूर्ण खराब झाली आहे, एकदम खराब दिसते बघा. इथं काय होतात, जॅकेट पण काढायचं राहिला, तर जॅकेट बिकेट काढून एकदम परत सनस्क्रीन लावू, निघूया आपण. तर चला भेटूया पुढे. भावांनो, आता आम्ही इथं जमिनीवर झोपलोय. कसे झोपलोय बघा, पाय लांब करून. हा तर जेवायचं आहे, टाईम आहे अजून, दाखवतो तुम्हाला. SaiRam भावांनो, तर जेवायला आज बघा बुंदी आहे, डाळ भात, हे कसली भाजी आहे?
बटाट्याची भाजी, बटाटा आणि ते वाल वालची भाजी.
वाल वाल, पापड आहे, पाव आहे आणि आपली बिसलरी आहे. आता जेवण दुपारचं हे. आता जेवल्यानंतर आम्ही थोडा आराम करून निघूया बाहेर. मित्रांनो, <clears throat> तर आमचा जेवण बिवण झालाय. आता एकदम फुल किती अजून सतरा किलोमीटर चालू आहे, सतरा किलोमीटर. आता वाजले काय सव्वा दोन, आपण आलो साडे अकराला. अडीच तास आराम केलाय. आता आम्ही निघालोय. आता जॅकेट विकेट काढलाय. तर चला SaiRam बोलून आपली यात्रा पुढं करूया. तर तुम्हाला आता आम्ही डायरेक्ट मध्ये थोडा थोडाफार भेटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, बाकी डायरेक्ट तुम्हाला स्टॉपलाच गेल्यावर सांगेल. आता या स्टॉपला bye bye, tata, see you. भेटूया पुढच्या वर्षी या स्टॉपला. चला पुढे जाऊया.
गोली गोली ए गोली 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 ए गोली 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 अरे गोली
मित्रांनो, सांगा ही जिवंत आहे का मेलेली? तुम्हाला हातान तर बसली आहे बघा, दिसते तुम्हाला. पण ही आहे सध्या. तो गाईज, आता मित्रांनो म्हणजे चाललं झेंडा घेऊन, काय लय दुखतं ते, हळूहळू चाललंय आपला.
शिर्डीच्या वाटत दिसत साई,
तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता एवढा व्हिडिओ बनवतोय, ॲक्टिंगला टाइम देतोय, तर भेटतोय आपण पुढं.
शिर्डीला जाऊया पायी पायी.
एटला அண்ணன் கொடுக்க உருக்கா அல்ல கொடுக்குறியா வந்து
शिर्डीच्या साईच्या भेटीची
हे
கிடக்குறா ஓடி கொடுக்குறா
वाटत
आमचे सिंगर आहे, हे आमचे सिंगर.
ஏட்ட கூட வாட்ச் கொண்டு போ இல்ல விங்கா இல்ல விவா என்ன ஐயா வா இதா இவா ஐயா ஐயா வா ஐயா.
सदा सबुरी बोलत सारे, शिर्डीला जाऊया पायी पायी. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबानी नेलं शिर्डीला,
ए भरतेल दाखव ना आपली व्हिडिओ व्हिडिओ दाखव.
हा
बाबानी नेलं शिर्डीला.
बालू चव्हाण चाय पिऊन रेडी. काय आवाज काढ.
ए आमची भाजी मी केला नाही सा.
भावांनो, आता स्टॉपला पोहोचलोय.
साईचे लाड आईचे बाळ शिर्डीला, साईच दंग होऊन मग्न चालत आलोय शिर्डीला.
हे बघा, ही आमची जोडी चालली आहे, पहिली जोडी. यो यो स्टॉपचा इथे माहीत पडतं की स्टॉप आहे. मला सीन असा झालाय की लाईट दिसते तुम्हाला, तिथे लाईट पाशी आमचा स्टॉप आहे, पण लाईट आहेच नाही.
साईचे लाड आईचे बाळ नेलंय शिर्डीला, साईच दंग होऊन मग्न चालत आलोय शिर्डीला. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, साईनी नेलं
बघू आता काय कसं होतं तुम्हाला दाखवतो. गाईज, हे बघा, हे कसे लवकर येऊन लवकर सूप प्यायला बसले.
SaiRam फुल आपली सोय केलेली आहे.
पोरांनी सोय तर गेली झोपायची, चटई माझीच टाकली ओले.
SaiRam नाश्ता करायला.
भावांनो, आता आम्ही सूप पितोय.
बघा भावांनो, हे आपले साई भक्त आपले पाय दाबतात. ये लोग भी है, मैं भी हूँ भाई, ये देखो सब लोग है, सगळे एक दुसऱ्याचे पाय दाबतात हे. तर आता आजचा दिवस संपला. सगळ्यांना SaiRam, भेटूया उद्या. चला bye bye, tata, see you.